एका त्रिकोणाकृती मैदानावर काही झाडे लावली आहेत. पहिल्या रांगेत एक झाड, दुसऱ्या रांगेत 2, तिसऱ्या रांगेत 3, याप्रमाणे 35 रांगेत एकूण किती झाडे लागतील? बरोबर. आता या ठिकाणी बघा, हा प्रश्न पुणे शहर पोलीस भरती 2023 मध्ये विचारलेला होता. आता या ठिकाणी बघा, आपल्याला काय दिलं, पहिल्या रांगेत 1, दुसऱ्या रांगेत 2, तिसऱ्या रांगेत अशा अनुक्रमे 35 रांगेत किती झाडे लागतील हे आपल्याला काढायचं. मग असं उदाहरण दिलेलं असेल तर काय करायचं, 1 ते 35 पर्यंतच्या नैसर्गिक संख्या यांची बेरीज काढायची. नैसर्गिक संख्या यांची बेरीज काढायची. मग 1 ते 35 पर्यंतच्या नैसर्गिक संख्या बेरीज काय येणार बघा, 1 अधिक 35 भागिले 2 गुणिले 35 किती येणार, 36 भागिले 2 गुणिले 35, बे एके बे भाग द्या, बे एके बे, बे आठी 16, बरोबर. 18 गुणिले 35 आला. मग यांचा गुणाकार करा, 18 5 90, 8 9, 18 त्रिक 54, 54 9 किती झाले 63. म्हणजे एकूण झाडे किती लागतील, 630.